भाग्यवान का आहोत? तर आबासाहेब काकडेंसारखा दूरदृष्टीचा माणूस तुम्हा आम्हाला भेटला. आज अनेक खेळ उभा राहिली, अनेक मनं उभा राहिली, अनेक माणसं उभा राहिली, अनेक कुटुंब उभा राहिली, तर नवे नवे इथली माती ताडकन उभी राहिली. याच्या पाठीमागे एक ताट कणा होता आणि त्या कण्याचं नाव हे आदरणीय आबासाहेब काकडे. हे त्यांचे मोल आम्हाला मान्य करावंच लागेल. मित्रांनो, ज्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आज आपण शिक्षण घेत आहोत असे थोर शिक्षण महर्षी, गोरगरिबांचे, दीनदलितांचे कैवारी, सर्वसामान्यांचे नेते आदरणीय आबासाहेब काकडे. या महान नेत्याचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे एकोणीस रोजी मंगरूळ येथे झाला. आबासाहेबांचे प्राथमिक शिक्षण हे मंगरूळ येथे झाले व मॅट्रिक नंतरचे शिक्षण हे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये झाले. कॉलेजमध्ये गोरगरिबांच्या मुलांची व्यथा पाहून आबासाहेबांचे विद्यार्थी मन विचलित झाले व त्यांनी पुढे कायद्याचा अभ्यास करून कायद्याची पदवी संपादन करून ते वकील झाले व थोड्याच दिवसात ते गोरगरिबांचे, दीनदलितांचे वकील म्हणून नावारूपाला आले. त्यांनी अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याचा निश्चय केला. असंख्य गोरगरिबांच्या जमिनी सावकाराकडे गहाण होत्या, त्यावेळी शेतकऱ्याला सावकार हाच एक उपाय होता. शेतकरी कष्टकरी समाज हा कर्जबाजारी होता. शेतकऱ्याच्या कर्जाची बाजू घेऊन त्यांना दिलासा देणारा कुणी नेता पुढारी नव्हता. अशा वेळी आबासाहेबांनी शेतकऱ्यांची होणारी अडचण जाणली, त्यांची होणारी पिळवणूक यातून त्यांची सुटका केली. हे आबासाहेबांचं कार्य. मित्रांनो, आपल्याला जर खरंच अज्ञानातून अंधकारातून मुक्त व्हायचं असेल ना, तर प्रथम स्त्री वर्गाला शिक्षण दिले पाहिजे. एक माता शिकली, एक जिजाऊ शिकली तर ती संपूर्ण कुळाचा उद्धार करू शकते. हे महात्मा फुलेंचे विचार आपल्या आबासाहेबांमध्ये दिसून येतात. म्हणूनच आबासाहेबांनी कन्या छत्रालयाची व्यवस्था केली. शेवगाव सारख्या ठिकाणी मुलींच्या छत्रालयाची व्यवस्था केली. आज शिकवलं जातं तसं शिक्षण सुमारे पन्नास वर्षापूर्वी ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून समाजाला, शासनकर्त्याला दाखवून दिलं, हे त्यांचं विशेष मानायला पाहिजे. समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण किती महत्वाचं आहे हे आबासाहेबांनी जाणले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला जागे होण्यासाठी जो संदेश दिला तो संदेश आपल्याला आबासाहेबांमध्ये दिसून येतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा संदेश डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी दलित व विस्कृत समाजाच्या हिताचा नाही तर तो समस्त बहुजन समाजाच्या हिताचा आहे हे आबासाहेबांनी जाणले होते. साडे जी निष्ठा, जी प्रेम, जी धडाडी साडेतीनशे वर्षापूर्वी मराठ्यांच्या मावळ्यांनी छत्रपती शिवरायांवर व्यक्त केली, तीच निष्ठा, तीच प्रेम, तीच धडाडी या महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाहिली त्या आबासाहेबांमुळे. असा हा माणूस होता, सर्वसामान्यांची सुखाची स्वप्न घेऊन जगणारा, सर्वसामान्यांची सुखाची स्वप्न घेऊन जगणारा, गोरगरिबांच्या मुला मुलींना ज्ञानाचे घास भरवणारा, असा तेजस्वी सूर्य नऊ ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी मावळला. या महान विभूतीस मी जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम करते आणि शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, पक्षाला कधी पोहता येत नाही, पक्षाला कधी पोहता येत नाही, माशाला कधी उडता येत नाही, पक्षाला कधी पोहता येत नाही, माशाला कधी उडता येत नाही. आणि ज्यांनी एफ डी आर सारख्या संस्थेची स्थापना करून खेड्या पाड्यामध्ये ज्ञानगंगा पोहोचवली अशा आबासाहेब काकडेंना कधी विसरता येत नाही, अशा आबासाहेब काकडेंना कधी विसरता येत नाही. अगर गुलाम बनकर जियोगे तो कुत्ता समझकर तुम पर लात मारेगी ये दुनिया, अगर गुलाम बनकर जियोगे तो कुत्ता समझकर तुम पर लात मारेगी ये दुनिया, और अगर नवाब बनकर जियोगे तो सलाम ठोकेगी ये दुनिया, अगर नवाब बनकर जियोगे तो सलाम ठोकेगी ये दुनिया. धन्यवाद.
नामकरण भागुजी असे केले. भागुजी मंगरूळच्या परिसरात वाढू लागले. हळूहळू खेळण्यातून चिंतनाकडे वळू लागले. छोट्या भागुजीचे शिक्षण मस्के गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली झाले. एक चांगला शिक्षक छोट्या भागुजीच्या जीवनात येऊन गेला, ज्याने भागुजीचे आयुष्य पुढे बदलूनच टाकले. एक शिक्षक विद्यार्थ्याला घडवू शकतो असं ज्वलंत प्रत्युत्तर भागुजीच्या रूपानं आणि मस्के गुरुजीच्या रूपानं समस्त समाजाला आली. माणसाजवळ जिद्द, चिकाटी, हिंमत, मनाचा निग्रह, काम करण्याची मानसिकता, तळमळ व ज्ञान असल्याने माणूस कुठले कुठे जातो. याचं उदाहरण म्हणजे डॉक्टर याचं उदाहरण म्हणजे कॉम्रेड आबासाहेब कान्होजी काकडे. मित्रांनो, आजच्या या विद्यार्थ्यांना भागुजीचे गुणविशेष, आदर्श, अभ्यासवृत्ती, मैदानावर गाजवलेले खेळ हे सारं अनुभवण्यासारखं आहे आणि आदर्श घेण्यासारखं पण आहे. आपल्या पालकांनी आपल्याला ज्या हेतून शिक्षणासाठी पाठवले आहे ती जाणीव भागुजींनी आपल्या मनात बिंबवली होती. कुठल्याही शहरी मोहात न पडता जिद्दीने वाटचाल केलेली दिसून येते.